हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आहे संडे, तर संडे म्हटलं काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे, त्यामुळे आज मी बनवते आहे आणि पहिल्यांदाच मी बनवते ही वडापाव वडे बनवते आहे. तर पाहूयात जमतात की नाही. तर इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहे आणि ते आता कुकर स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले आणि नंतर कुकरचा डब्बा आहे त्यामध्ये लावायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं कुकरच्या डब्यामध्ये आणि कुकरमध्ये पण थोडं पाणी टाकायचं आणि लावून द्यायचा कुकर. आणि त्याच्या 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या मोठ्या फ्लेमवरती. ते लगेच शिजतातच, छोटाले आहेत त्यामुळे लगेच शिजते. बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण वड्याचं बॅटर बनवून घेऊ बेसन पिठाचं. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, हळद आणि ओवा टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून त्याला मिक्स करायचं आहे आणि लम्स नाही राहिले पाहिजे एवढं. आणि थोडं घट्टच असतं हे पीठ, नॉर्मल मीडियम असतं. तर पीठ चांगलं फेटून झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे सोडा. सोडा टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10-15 मिनटं तसंच ठेवायचं आहे. नंतर आपण आता वाटणाची तयारी करूया. तर इथे लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि आलं हे वाटून घ्यायचं आहे. आणि येथे चटणीसाठी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण हे घेतलेलं आहे. आणि बटाटे देखील आता शिजलेले आहेत. तर हे बघा, आणि ते चांगले शिजून घ्यायचे, म्हणजे मऊसूद असे शिजून घ्यायचे आहे. आणि मॅशरच्या साहाय्याने ते असे हे करून घ्यायचे आहे, मॅश करून घ्यायचे आहे.
तर बटाटा मॅश करून झालेला आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करतो आहे. येथे लाकडी घाण्याचं मी तेल घेतले आहे. जिरी, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा, आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर चला मग आता फोडणी देऊयात आपण. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता पहिल्यांदा जाणार आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि नंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. तडतडली, आता जिरं टाकायचं आहे त्यामध्ये आणि नंतर लगेचच कढीपत्ता टाकायचा आहे. लगेच थोडासा हिंग टाकायचा आहे.
आणि आपण केलेला ठेचा, मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा टाकायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि नंतर बटाटा टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि 4-5 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आवडीनुसार. त्यावरच लगेच कोथिंबीर टाकायची आहे. परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आणि नंतर एक ताटामध्ये थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे भरीत. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घेतली आहे. त्यामध्ये थोडीशी मिरची टाकलेली आहे आणि आता हे वाटून घेऊयात. अशी चटणी झाली पाहिजे. नंतर आपण आता हिरव्या मिरच्या तळणार आहे. त्या कापून घेतलेल्या आहे मधूनच मी आणि तेल तर गरमच आहे. तर अगोदर शेंगदाणे तळून घेऊ आपण, नंतर हिरवी मिरची तळून घेऊ. शेंगदाणे तळले आहेत आज चांगले. आता हिरवी मिरची, त्यावर नंतर मीठ टाकायचं आहे, म्हणजे जास्त तिखट नाही लागत. आणि आता लाल मिरची तयारी करत आहे आपण. लसूण टाकलेला आहे, थोडासा तळून घ्यायचा आहे. नंतर येथे बेसनाच्या आपल्या चटणीसाठी बेसन जे केलेलं आहे ते तेलामध्ये सोडायचं आहे. एकदम पातळ म्हणजे क्रिस्पी होईल असं पातळ पातळ सोडायचं आहे, जास्त जाड नाही सोडायचं. आणि ब्राऊन कलर येईपर्यंत परतत राहायचं आहे ते. तुम्ही यामध्ये खोबरं पण टाकू शकता, म्हणजे चटणी करायच्या वेळेस. तर आपलं आता कलर ब्राऊन झालेला आहे. आता मी काढून घेते हे सर्व आणि आता आपण चटणीची तयारी करूया. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे आणि भाजलेला चुरा घेतलेला आहे, क्रिस्पी झालेला लसूण, शेंगदाणे घेतलेले आहेत. थोडंसं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. झाली चटणी. यावेळेस खोबरं टाकू शकता तुम्ही. चटणी तयार झालेली आहे. तर आता लगेच वडे करून घेऊयात आपण. तर इथे मी 4 वडे सोडलेले आहे पहिले टेस्टसाठी. नंतर थोडं पीठ पातळ होतं, नंतर मी त्यामध्ये थोडं बेसन पीठ ॲड केलं.
तर इथे हिरवी चटणी, लाल चटणी टाकून घेतलेली आहे दोन्ही बाजूनी आणि वडा घेतलेला आहे, त्यासोबतच हिरवी मिरची आणि खूप टेस्टी झाले ते वडापाव. आम्ही तर खूप खाल्ले आणि जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आम्ही आणि नंतर संध्याकाळी आम्ही निघालेलो आहे. शंभूचं बरेच दिवस झालं चाललं होतं गेम झोनला चला म्हणून, तर आता आम्ही गेम झोनला चाललेलो आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे झुडिओमध्ये. झुडिओच्या वरतीच आहे गेम झोन. तर चला आता गाडी पार्किंग करतो आणि आता वरती जातो. शंभू तर खूप एक्सायटेड आहे गेम झोनमध्ये जाण्यासाठी. चला.
<laughs> काय रे, <laughs> खूप खुश आहे शंभू. आणि बरेच दिवस म्हणत होता मला, बरेच दिवस म्हणत होता मला गेम झोनला जायचंय, गेम झोनला जायचंय. तर आज संडे आहे तर मग आणला आहे त्याला आता थोडा वेळ गेम झोन्सला. खूपच खुश होतो गेम झोन म्हटलं का. चला थोडं रिलॅक्स पण होते मुलं. लगेच गाडीवर बसला का रे शंभो? हाय बोल ना शंभो. <laughs> अरे तर अरे असा रोड कोणी चाललाय? <laughs> गाडी रोडवर चालवायची असते, कुणी चालवतोय गाडी? <laughs> सगळं मोडलंय. कुठं चालली गाडी? ठोकली गाडी. आई ग, सरळ चालव जरा नीट. बापरे, डायरेक्ट जम्प मारला शंभूने.
डिंग डिंग डिंग.
हा, ठीक आहे, तुला जमलं.
फोर व्हीलर आहे भाऊ. हे नवीन आले काय ना गेम.
तर हे गेम खेळत होते तोपर्यंत मी लेडीज शॉपमध्ये जाऊन थोडीशी शॉपिंग केली आणि नंतर घरी आलो आणि परत आम्ही आता वडे पावच बनवणार आहे. म्हणजे ऑलरेडी भरीत होतं शिल्लक, तर मग संध्याकाळी पण वडेच तळले आणि वडे खरंच खूप सुंदर झाले आणि काही खाली पण दिले काकूंना, त्यांनाही खूप आवडले. तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. मी तर पहिल्यांदाच बनवले, मला वाटलं पण नव्हतं का चांगले होतील म्हणून, पण खूप छान झाले ते वडे, पहिल्यांदाच बनवले. शंभूला पण खूप आवडले.
कसा झाला वडापाव?
मस्त.
मस्त झाला.
माझं म्हणजे ना तर मला सुंदर.
मस्त झालाय, खूप टेस्टी झालाय वडापाव. हाय शंभू?
मस्त झालं.
नक्की ट्राय करा.
नक्की ट्राय करा. Bye bye, see you, take care.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये जरूर बतायो.
हा, वा वा. <laughs> Okay, bye.
तर असा होता आजचा व्हिडिओ आणि वडेपाव खरंच खूप छान झाले ते आणि टेस्टी पण खूप झाले ते. पहिल्याच ट्रायमध्ये एवढे भारी होतील असं वाटलं नव्हतं मला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट blog मध्ये. Bye bye.
नाही काय.